Vaishali Ravindra Tidke यांचं नाव आहे. अं, मी त्यांचा हसबंड आहे. तर दोन हजार मार्च दोन हजार एकोणावीसला आम्ही ट्रीटमेंट चालू केली. ट्रीटमेंट चालू होती पहिले कमरेसाठी, अं, मणक्यामध्ये थोडं गॅप पडला होता, त्याच्यासाठी ट्रीटमेंट चालू होती. त्याच्यानंतर दोन हजार वीसला तिला थायरॉईडचा प्रॉब्लेम चालू झाला. वजन कमी व्हायला लागलं, त्याच्यानंतर पिरियडचे प्रॉब्लेम यायला लागले, घाम यायचा आहे, दोन मिनटं तीन मिनटात खूप घाम यायचा, परत शरीर थंड होऊन जायचं. मग सरांकडे आलो, सरांनी ट्रीटमेंट चालू केली. आम्ही ॲलोपॅथिक पण चालू होतं आमचं. त्याच्यानंतर ते करता करता सरांनी त्यांची ट्रीटमेंट चालू केली आणि नंतर एक चार महिन्यात सरांनी त्या ॲलोपॅथिक गोळ्या होत्या त्या कमी प्रमाण केलं. मग का त्या दिवसातून दोनदा होत्या, मग एकदा केल्या, नंतर मग अर्धी केली, नंतर मग दोन दिवसातून तीन दिवसातून असं करता करता आज दोन हजार बावीसला जवळजवळ म्हणजे दोन हजार एकवीसपासूनच जवळजवळ सहा ते दोन हजार एकवीसपासून रिपोर्ट सगळे नॉर्मल आता येत आहे आणि एक वर्ष झालं आहे तेव्हापासून निर्मा रिपोर्ट तर सगळे नॉर्मल आहे. आज कुठल्या प्रकारचं थायरॉईड नाही आहे. परंतु सरांनी सावकाश ते ॲलोपॅथिक पण पूर्ण बंद केले आणि चार महिन्यापासून तर ॲलोपॅथिक टोटली बंद आहे. आज फक्त सरांची ट्रीटमेंट चालू आहे. आम्ही यांची ट्रीटमेंटला खूप चांगल्यापैकी सरने त्यांची मॅडमच्या रिस्पेक्ट दिला आहे आणि आम्ही समाधानी आहोत. असंच ज्यांना बी प्रॉब्लेम असेल थायरॉईडचा त्यांनी यांची सरांची ट्रीटमेंट घ्यायला काहीच हरकत नाही. ट्रीटमेंट चांगल्या प्रकारे सर चांगली सर्विस देतात आणि शरीराला कुठल्या प्रकारे अपायकारक नाही.